आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
महांकाली सहकारी साखर कारखाना निवडणुकीसाठी तब्बल एकशे चार उमेदवारी अर्ज दाखल. अनेक दिग्गज नेते निवडणूक रिंगणात. दोन्ही गटाकडून निवडणुकीत पॅनल भक्कम लागण्यासाठी जोरदार प्रयत्न. निवडणूक जिंकायची या उद्देशाने दोन्ही गटाकडून जय्यत तयारी. महांकाली साखर कारखान्याची निवडणूक काट्याची लढत होणार. कवठे महांकाळ येथील श्री महांकाली सहकारी साखर कारखाना निवडणूक रिंगणामध्ये आज शेवटच्या दिवशी एकशे चार उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. यामध्ये सत्ताधारी गटाकडून युवा नेते शंतनू भैया सगरे, नगरसेविका अनुराधा सगरे, साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन दीपकराव ओलेकर, विरोधी गटाकडून ज्येष्ठ नेते जयसिंगराव शेंडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन कोठावळे, विद्यमान नगरसेवक अशोक जगदाळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी बी डी मोहिते व शीतलकुमार चोथे यांच्याकडे उमेदवारांनी अर्ज दाखल केले. कवठे महांकाळ येथील श्री महांकाली साखर कारखाना निवडणूक आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी झालेली होती. महांकाली साखर कारखाना बंद अवस्थेत असताना देखील निवडणुकीमध्ये चुरस होणार असे दिसून येत आहे. निवडणुकीत दोन्ही गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज दिवसभर सांगली येथील जिल्हा उपनिबंधक कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली होती. सत्ताधारी गटाकडून अर्ज दाखल करण्यासाठी चेअरमन अनिताताई सगरे, मार्केट कमिटीचे सभापती महेश भैया पवार, माजी सभापती दादासाहेब कोळेकर, नगरसेविका अनुराधा सगरे, चंद्रशेखर सगरे, युवा नेते शंतनू भैया सगरे, भानुदास दादा पाटील, व्हाईस चेअरमन दीपकराव ओलेकर, मोहन तात्या खोत यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. विरोधी गटाकडून उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यासाठी ज्येष्ठ नेते जयसिंग तात्या शेंडगे, भारतीय जनता पार्टीचे नेते मिलिंद बापू कोरे, नगरसेवक अशोक जगदाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन कोठावळे, आप्पासाहेब कोळेकर, जिल्हाध्यक्ष आजमभाई मकानदार, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, भाजपचे माजी तालुकाध्यक्ष अनिल लोंढे, विक्रम भैया कोळेकर, युवराज कोठावळे, रवींद्र गाडवे, जालिंदर कारंडे, डॉक्टर वरद कोरे, शमशुद्दीन पारेकर, बसवेश्वर लोहार यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.